जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. मारामारी धन्या.
कोण घाबरते? तो अंगावर येतो, तुम्ही बघत नाही का? तो अंगावर येताना बघत नाही का? तो अंगावर येताना बघत नाही का?
त्यांना बघू ना आपण.
हो साहेब, त्या पडळकरला मारणार मी आज. त्याला दाखवतो मस्ती त्याची. मारी दादाला. आतमध्ये दादागिरी करतोय, आतमध्ये दादागिरी करतोय, त्याला पण मारला. गेले इथं गुंड घेऊन आला होता, त्याची मस्ती आहे त्याला.
नाही नाही, गेला बाहेर, बाहेर गेला, बाहेर गेला. नाही पकड, नाही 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 पकड. त्याला मस्त बाहेर ये ना, मैदानात या म्हणून बघतो म्हणून आम्ही. मैदानात या म्हणून, मैदानात या.
हा वरती येत होता सरळ, हा येत होता सरळ वरती.
अचानक येऊन अचानक त्यांच्या अंगावर आला. त्याला म्हणा हिंमत आहे, मैदानाच्या बाहेर ये म्हणून दाखवतो तुला. सभागृहाच्या बाहेर ये.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोर मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.
नाही, पण ते समर्थक आहेत का गुंड आहेत? आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय? ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मग तो कोणी असेल, ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर. कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो. अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे, अं, विषय आहे. मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेचे आहात असंच मी म्हणेन. हे हे अयोग्य नुसतं
जितेंद्र आव्हाडांना धमक्या येत होत्या गेले काही तास, गेले काही दिवस, पण त्या
नाही, पण विधान भवनाच्या आवारामध्ये जर त्या गोष्टी व्हायला लागल्या आणि असे जर का गुंड आणून मारामारी व्हायला लागल्या तर मग मैदानामध्ये या. ही हे सगळ्यात पवित्र असं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांना पास कोणी दिले इथपासून त्यांची जबाबदारी आणि त्यांच्या पोशिंद्यांवरती कारवाई झाली पाहिजे.
काल जितेंद्र आव्हाड आणि पडळकर यांच्यामध्ये काल शिवीगाळ झालेली आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का?
बघा, विधान भवनाच्या बाहेर हा एक विषय आणि विधान भवनात या प्रांगणामध्ये जे काय होतं हे अत्यंत गंभीर आहे. जर लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीने मारहाण होत असेल किंवा धक्काबुक्की होत असेल आणि विशेष म्हणजे गुंड आत आणण्यापर्यंत पाळी जात असेल तर मग शेवटी विधान भवनाचं महत्व राहिलं काय? नाही, त्यांचं व्यक्तिगत त्यांचं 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 व्यक्तिगत काही असेल तो त्यांचा मुद्दा आहे.
बिहार आणि दक्षिणेकडे
पण हे विधान भवन आहे. विधान भवनाच्या प्रांगणामध्ये एवढा कडेकोट बंदोबस्त आहे असताना देखील हे पास घेऊन आले होते का आणि पास दिले गेले असतील तर ते कोणाच्या मार्फत पास दिले गेले हे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
गोंधळ समोर येत आहे. नेमकं सत्य काय आहे? काय म्हणाल तुम्ही या सगळ्या प्रकरणात?
बघा, विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याचं अतीव दुःख अ, विधानसभेचा सदस्य म्हणून मला आहे. मी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे आव्हानपूर्ण असल्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि याविषयी आमचे सगळे नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून मी तुमच्याशी सविस्तर बोलतो.